C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात आमदार राहुल आवाडे यांच्या पुढाकारातून व पाठपुराव्यामुळे कोट्यवधी रुपयांचे रस्ते व विविध विकास कामं यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या मतदारसंघातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले अंतर्गत रस्ते, संपर्क रस्ते, ग्रामविकास कामं तसेच दळणवळणाशी संबंधित अडचणी दूर करण्यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी सातत्यानं शासन दरबारी पाठपुरावा केला. त्यातून विविध शासकीय योजनांतर्गत मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर होऊन कामं प्रत्यक्षात मार्गी लागली. या अंतर्गत कुंभोज व परिसरातील प्रमुख रस्त्यांचं डांबरीकरण, काँक्रिटीकरण, अंतर्गत गाव गाव रस्त्यांची सुधारणा, शेतकरी व नागरिकांना सोयीचं होईल अशा रस्त्यांची उभारणी करण्यात आली. यामुळे वाहतूक सुरळीत झाली असून अपघातांचं प्रमाण कमी होण्यास मदत झाली आहे. शेतमाल वाहतूक, विद्यार्थी, कामगार व रुग्णवाहिकांसाठीही मोठा दिलासा मिळाला आहे. रस्त्यांसोबतच पाणी पुरवठा, जलनिस्सारण, सार्वजनिक सुविधा, ग्रामविकास व इतर मूलभूत सोयी सुविधांवरही भर देण्यात आला. या विकास कामांमुळे ग्रामीण भागातील जीवनमान उंचावण्यास हातभार लागण्याचं नागरिक सांगतात. स्थानिक नागरिक व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी आमदार राहुल आवाडे यांच्या कार्याचं कौतुक करत फक्त आश्वासनांपुरतं न थांबता प्रत्यक्ष कामं पूर्ण झाली हेच या विकासाचं वैशिष्ट्य आहे अशी प्रतिक्रिया दिली. एकूणच कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात आमदार राहुल आवाडे यांच्या माध्यमातून झालेली कोट्यावधींची विकास कामं हे विकासाभिमुख नेतृत्वाची ठळक उदाहरणं ठरत आहेत. आगामी काळात आणखी विकास कामं मार्गी लागण्याची अपेक्षा नागरिक व्यक्त करतात. हातकणंगले प्रतिनिधी विनोद शिंगे.